मी उद्धव भारशंकर. मी आज आहे वसमत तालुक्यातील रेवळगाव इथे. रेवळगावमध्ये शेतकरी आहेत आपले अशोक मारुतराव फेगडे यांनी आपल्या हळदीच्या पिकाला मल्टीप्लायरची ड्रिचिंग आणि फवारणी घेतलेली आहे.
अशोक मारुतराव फेगडे.
सर, ही लागवड कधीची आहे?
हे 8 जूनची.
8 जून. आणि तुम्ही मल्टिप्लायर कधी वापरले?
ते मल्टिप्लायर आता 20 दिवस होऊन गेले बाबा.
20 दिवस होऊन गेले.
हो.
तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना एक सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना असं वाटतं की सुरुवातीपासून वापरलं पाहिजे, तर हे तुम्ही याच्या आताही इथून पुढे वापरू शकता, कारण रिझल्ट तुम्ही बघा. 8 जूनची लागवड आहे आणि आज आहे 9 सप्टेंबर, म्हणजे जवळजवळ 3 महिने झालेत. 3 महिन्याच्या नंतर यांनी म्हणजे 2 महिन्याच्या पुढं 2.5 महिने झालेत जवळजवळ यांच्या पिकाला, आणि त्याच्यानंतर मल्टिप्लायर वापरलंय. तर मल्टीप्लायरचा तुम्हाला काय रिझल्ट वाटला सर?
रिझल्ट म्हणजे एक तर पानाची संख्या जाड आणि साईज जाड आणि रुंदी
पानाची पानाची साईज जाड झाली आहे, रुंदी झाली आहे, लांबी झाली आहे, कालचं जे पेंदा आहे
आणि खालचा जे पेंदा आहे हे ठोकर झाला आणि येणीचं प्रमाण वाढले.
आणि फुटवे पण चालू झालेत,
हा हो हो फुटव्याला फुटवा पुन्हा हे निघतोय बघा हे.
फुटव्याला फुटवा निघत आहे.
हो हो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सुरुवातीपासून वापरलं पाहिजे. नाही मित्रांनो, तुम्ही आताही याला मल्टिप्लायर वापरायला चालू करू शकता हळदीला, तसेच जबरदस्त रिझल्ट मिळतील. तुम्ही सगळा प्लॉट बघा, हा सगळा एकसारखा दिसतोय. सर, याच्यात तुमचं म्हणणं आहे की आता तुम्ही मला सांगत होते की याच्यात फक्त ऊसच येतो, ह्या शेतामध्ये फक्त ऊस येतो.
विशेष म्हणजे ऊस ऊस हा, या शेतामध्ये ऊस येते.
मग तुम्ही ह्या वर्षी पहिल्यांदाच हळद घेतली इथं?
नाही, अगोदर एकदा घेतली होती, पण आम्हाला काही तेवढा हळदीने तेवढा रिस्पॉन्स दिला नव्हता, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा मग यावर्षी हा
हा, घेतली नाही. म्हणजे 10-15 वर्षातून पहिल्यांदा एकदा तुम्ही मागच्या वेळेस घेतली होती, त्याच्यानंतर 2 वर्षानंतर परत आता घेतली, तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगला डिफरन्स मिळाला, बरोबर आहे.
हो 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 चांगलं.
पण हे रान इथं का म्हणताय तुम्ही की इथं हळद घेऊ शकत नाही, काय कारण आहे?
कारण जमीन एक तर चोपणार आहे आणि नाला साईडला जवळच आहे आणि सर्व वरच्या जे शेतीचं पाणी आहे पूर्व इथं पाणी येते.
हा, बरं, नाल्यामुळे सगळं पाणी हा पूर्ण इथे इथे, तरी सुद्धा ह्या वर्षी तुमची हळद समाधानकारक.
हा, समाधानकारक आहे यावर्षी. हा,
काय अंदाज आहे तुमचा, ह्या एवढ्या प्लॉटमध्ये किती होऊ शकते उत्पादन
माझ्या हिशोबानं समजा जमीन हलक्या जमीन 20 ते 25 क्विंटल एकरी प्रमाण आवरेज यायलाच पाहिजे.
यायला पाहिजे, आणि एरवी किती येतं मग असं मागच्या
एरवी काय 10-15 वर टाका म्हणून हळद आपली घेण्याची प्रक्रिया समजा चालू ठेवण्यासाठी हळद टाकत होतो आम्ही.
म्हणजे टाका म्हणून? बर, अच्छा. मग ह्याच्यामध्ये उत्पन्नाची पण अपेक्षा तुमची वाढली आहे.
हा, या प्लॉटमध्ये या वर्षी आम्ही याच्यामध्ये उत्पन्नाची आशा ठेवली समजा याच्यावर.
ओके ओके. बघा मित्रांनो, हे मल्टीप्लायरचे जबरदस्त रिझल्ट आहेत. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.